तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आता रात्रीचे वाजलेले बारा वाजून बारा मिनटं झालेले आहेत, तरी पण आपलं ट्रेड सुरू आहे. आपण ट्रेड समथिंग नऊ नऊ वाजता ट्रेड एक्झिट केलेला, आता बारा वाजलेत, ट्रेड अजून पण आपला होल्डिंगच होता. ट्रेडचं फक्त आपलं असं लॉजिक होतं की वीस पिप्सचा आपला एस एल होता आणि दोनशे वीस पिप्स आपलं टार्गेट होतं इन अ सिंगल ट्रेड. आपण सगळ्यात कमी लॉट साईज यूज केलेली, झिरो पॉईंट झिरो वनची लॉट साईज यूज केलेली, सर्वात लो लॉट साईज आपण घेतलेली. आणि आपण आता समथिंग आपले दोनशे पिप रनिंग आहेत, वीस डॉलर आपलं रनिंग आहेत. आपलं टोटल टार्गेट आहे बावीस डॉलरचं आणि एस एल आपला फक्त दोन डॉलरचा होता. त्या रिस्क मॅनेजमेंटने आपण वीस पिप्सहून दोनशे पिप्स आता सध्या तरी कॅप्चर केले आहेत. आपलं पूर्ण टार्गेट आहे दोनशे वीस पिप्सचं, सध्या आपले दोनशे पिप्स सुरू आहेत. रिस्क मॅनेजमेंट व्यवस्थित जर असेल तर आपल्याला एवढं मोठं टार्गेट अचीव करायला काही वाटत नाही. आणि टार्गे आपलं ट्रेडचं एकदम सिम्पल लॉजिक असं होतं की आपल्या बाईंग झोनवरनं आपण ट्रेड उचललेला आपल्या लेवलवरनं, आणि आपण खूप कमी लॉट साईज यूज करणं करून खूप मोठं प्रॉफिट जनरेट केलेला आहे. फक्त स्वतःच्या ॲनालिसिसवरती विश्वास ठेवा, मार्केट आपल्याबरोबरच असणार आहे, असं हारून जाऊ नको. लॉस झाला म्हणजे.